माळढोक पक्षी अभयारण्य वन परिक्षेत्र कार्यालयाकडून परिक्षेत्रात निसर्ग अनुभव आणि प्राणी प्रगणना उपक्रम राबवण्यात आला.
प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव नागपूर कार्यालयाचे आदेश आणि मुख्य वनसंरक्षक वन्यजीव विभाग पुणे कार्यालयाच्या सूचनेनुसार माळढोक पक्षी अभयारण्य वनपरिक्षेत्र कार्यालयाकडून अभयारण्य परिक्षेत्रात निसर्ग अनुभव आणि प्राणी प्रगणना उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात पर्यावरणप्रेमी आणि वनकर्मचारी यांच्यासह अशासकीय संस्थांनी उत्साहानं सहभाग नोंदवला. निसर्ग आणि वन्य प्राण्यांबद्दल आवड निर्माण करून सद्यस्थितीबाबत माहिती संकलित करणं याबाबत सूचना करण्यात आल्या होत्या. 24 तासांचा उपक्रम बुद्ध पौर्णिमेचं औचित्य साधून राबवण्यात आला. नान्नज आणि गंगेवाडी माळढोक पक्षी अभयारण्याच्या परिक्षेत्रातील नान्नज, वडाळा, मार्डी, गंगेवाडी, हिरज, नरोटेवाडीसह एकूण 24 ठिकाणी पाणवठ्यावरील लपणगृह, माळरानावरील मचाण आणि निरीक्षणगृहातून 30 वन अधिकारी आणि कर्मचारी, 9 अशासकीय संस्था सदस्य, सातारा कर्नाटकमधील प्राणीप्रेमी यांनी निसर्ग अनुभव उपक्रमात सहभाग नोंदवत प्राणी गणना नोंदवली.